आता आपण दिवा इथे पोहोचलेलो आहोत मुंबईला. आपल्याला एक फोन आला होता एका फॅमिली संदर्भात.
त्याच्यानंतर साऊथ इंडियन आहे.
आपण विशाल चव्हाण यांच्या घरी आता पोहोचलेलो आहोत. पॅरालिसिसचा अटॅक आलाय का तुम्हाला?
हो, पॅरालाइज.
अच्छा, मग चालता येत नाही का तुम्हाला?
नाही.
वॉकर घेऊन चालू शकाल पण?
न, वापर पण नाही.
ठीक आहे. मग आई आहेत का तुमच्या?
हो, माझी आई.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. अशी आमची परिस्थिती आहे बघा. कोण कमावणार नाही, आम्ही दोघीशिवाय दुसरं कोण नाही आम्हाला.
हो ना, मुलं शिकतायत ना शाळेमध्ये?
नाही, फी भरायला पैसा नाही.
मुलं शाळेत नाही शिकत आहे?
नाही, आठवी झाले हो.
माझी नववी राहिली.
आठवी झाली, मग नववीत घरीच थांबलास?
परीक्षा दिली, परीक्षा दिली, मग फी मागायला लागले, फी नाही.
हा, नववी झाली.
त्याच्या भांडी घासाय जाते मी, आपली मेट्रोमध्ये जाते, चार हजार पगार आहे मला.
फी भरायला नेलं तर आश्रमात राहायला सांभाळू का आम्ही यांना?
हां हो, असं काय नाही,
तुम्ही राहाल का आश्रमामध्ये?
राहू शकतो.
राहू शकते.
आमच्या इथे राहाल आश्रमात?
काय करणार आहे बघा, आमचं असं घर तुट तुटकं फुटकं आहे, आम्हाला कोण मदत करत नाही ना.
सुनबाईंनी जर नाही परवानगी दिली तर कसं नेणार आपण?
परवानगी देईल तर का तर चांगला व्हायला पाहिजे, ती परवानगी देईल, पण त्या धुणं भांड्यांची कामं करते काय नाही.
हम्म. सुनबाई धुणं भांड्यांची कामं करतात म्हणे. त्यांना झोपायला कॉट पण नाहीये. पण म्हटलं आधी जाऊन परिस्थिती बघून येऊयात नाही का. आणि हे डायपर वगैरे आणलेले आहेत बरोबर. हे बघा, हे धान्य आहे ह्याच्यामध्ये.
हो
म्हटलं लागतंच ना घरामध्ये धान्य.
हो,
मग ठेव बेटा ठेव,
फक्त मला खाट आणून द्या, ह्याची मालिश बिलिश आम्ही करू. एवढ्या लांब पण येऊ शकत नाही. हो, लोखंडीच खाट घ्यायची.
देऊ घेऊन. बरं ठीक आहे. ही व्हीलचेअर आणली आहे बघा.
ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो.
व्हिडिओ कॉल कट करू.
ना आंघोळीला वगैरे पण न्यायला खूप अवघड जात असेल हो मावशी.
असं असं तर त्याची बायको खांद्यावर हात ठेवते,
आता उभे राहा सीधा, सीधा उभे राहा, पुढे या.
हां, आता तुम्हाला या खुर्चीचा खूप उपयोग होईल बघा.
आम्ही दोघं जण इकडे हात पकडतो. हा, उपयोग आहे.
हो ठेव बाळा याच्यावर.
नाही, बरोबर आहे.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
त्याला एक खाट आणली ना, आंघोळ करून त्याला त्याच्यावर बसवलं ना, मग
सोडू नको ना.
हो ना, ठेव याच्यावरती.
टेन्शन जातो. खाली बसवायला भारी पडतंय त्याला.
बसा का दादा, बसा.
फिरणार कसा?
फिरता येईल का तुम्हाला? तू इकडे सरक बेटा. चार वर्षांनी खुर्चीवर बसले.
काहीच नाही घ्यायला पैसा तर काय करणार, कुठून घेणार?
बापरे दादा, अजिबात सोडू नका तुमची जिद्द. स्वतःच्या पायावर उभं राहायचंय तुम्हाला बरं का.
हो, हा पाय, हा यो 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 हा नाही.
हा हात गेलाय का? आणि हा पाय पण गेलाय आणि डोळा पण दिसत नाही का? ह्या डोळ्याने दिसत नाही. मावशी लवकर उपचार करायला हवे होते हो.
काय करणार, कुठं जाणार घेऊन?
पण दवाखान्यामध्ये सरकारीमध्ये सुद्धा मोफत उपचार होतात.
सरकार
तेव्हा लॉकडाऊनची गोष्ट वेगळी, आता तरी नाहीच होतं.
आता कोण नेणार, कोण मदत करायला कोण नाही तर कुठून नेणार मी?
पण ही मुलं होती ना. अहो एकशे आठची ॲम्ब्युलन्स बोलावली की लगेच येते ना घरी.
पोर आठशे आठशे तर ते तीन तीन हजार घेतात.
मशीन बंद.
नाही ना मावशी, अजिबात नाही घेत.
आता तुमचं आम्हाला माहीत पडलं, असे घरी बघायला आले तर त्यांना खरं वाटणार. आम्ही असं मुद्दाम सांगितलं त्यांना असं खरं नाही वाटत, असं होतं.
पण एकशे आठची ॲम्ब्युलन्स आहे ना, ती मोफत घेऊन जाते हो दवाखान्यापर्यंत. न्यायचं मावशी, घरामध्ये कसे उपचार होतील ते बरं कसं होणार हो?
काय कर
तरुण माणूस आहे मग.
काय कर तरुण आहे अजून तो चांगला.
आणि मुलं ही तो किती त्याचं शिक्षण अर्धवट राहिलंय, आठवीतनं शाळा सोडली. तर हे व्हीलचेअर तर तुम्हाला मिळाली आणि वॉकर आम्ही आणलाय गाडीत, पण त्यांना वॉकर चालत नाही म्हणाले
हो
नाही चालणार.
ना, पण आज ना उद्या लागेलच.
नाही त्याला यो हात आहे ना पकडतच नाही वापर.
दोन हात पाहिजे ना पकडायला.
तुम्ही स्वतः पण प्रयत्न करायला पाहिजे.
मग
नुसते ह्यांनीच किती दिवस तुमची सेवा ते लोक करणार.
नाही नाही.
बरोबर.
लोखंडी कॉट हवी आहे का तुम्हाला?
हा लोखंडीच पाहिजे पाहिजे हो माहिती आहे माहिती आहे हो बरोबर आहे.
डायपर तर तुम्हाला माहितीच आहे कसं लावायचे नाही का. आणि हे बघा इथे सुद्धा हे सगळं आपल्याला जे लागतं ना रेग्युलर ते धान्य आणलेले आम्ही, जे काही आपल्याला लागतं आता तर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायला.
हो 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 हो.
हम्म? तांदूळ डाळी वगैरे ते सगळं.
हा
काय का टेम्पो?
चौदा हजार
चौदा हजार दोघांची मिळून का?
दोघांचे मिळून.
चौदा हजार रुपये फी भरायची आहे.
ठीक आहे.
सोड खाली. हा,
अरे हळू माझा हात.
उभं राहा.
थांब थांब मम्मी.
उभं राहा. थांब, पाय खाली ठेव, ह्यो पाय खाली ठेव.
हा आई ग. अरे माझं गाडी गाडी मागे घे.
अरे थांब थांब थांब. हा चल पाठीमागे गाडी.
सावकाश.
पाय
किती वर्षांनी बसलात कॉटवर?
चार वर्ष.
किती?
चार वर्ष.
चार वर्षांनी. होय मावशी, अशीच कॉट हवी होती ना तुम्हाला?
हा पाया
हो हो.
अहो नाही हो, माझ्या कुठे पडता.
पडते तुमच्या चांगलं. माझं पोरगा चांगलं करा फक्त, आम्हाला दुसरं काय नको बाबा.
हो ना,
मला काम नाही केलं तरी चालेल.
शिक्षण अजिबात थांबवायचं नाही.
सोड थांबवायचं नाही.
काय झालं हे बघ, बाबांची अशी अवस्था आहे, तुलाच उभं राहायचंय त्यांच्यासाठी पाठीशी. तूच त्यांचा आधारस्तंभ आहेत की नाही बाळा, आहे
तूच
हो मॅडम.
का नाही?
मोठा आहे. हो अरे
ऑटोमॅटिक पाय मी हलतात पण नाही.
अरे तुझे वडील असे झाले, तुला थोडस आपण थोडं गंभीर
मनाने हालतोय बघा.
ऑटोमॅटिक पाय हालायला लागला बघ मम्मी.
राहिलो ना तर सगळं चांगलं होईल.
आठवी एकदा फायनल झाला, फक्त नववी नाही गेलो.
नववीला गेलाच नाहीस का तू?
नाही.
म्हणजे आता तू नववीत ऍडमिशन घेणार आहेस का?
एक पण दिवस खाडा नाही करणार, मी तुम्हाला वचन देतो.
नक्की का? एक पण दिवस खाणा नाही करणार वचन देतोयस ना? नक्की. तीन चार हजार रुपये सुद्धा नव्हते तुमच्याकडे साधं त्यांना खर्च करण्यासाठी.
काय ना
मग कसं भागवता मावशी तुम्ही नेहमीच?
खातो, एक एक दिवस उपाशी राहिलोय आम्ही. खोटं नाही, हे माझं पोरं पण उपाशी राहिलेत. आम्ही कुणाला मागितलं नाही का काय नाही. माझा पोरगा एवढा आजारी असून तो पण उपाशी राहिलाय. काय नाही असं डाळ पाणीमध्ये चपातीमध्ये पण आम्ही खाल्लेले बुडवून.
पण काय करू, काय करू?
काय माहिती, होईल सगळं व्यवस्थित, होईल सगळं व्यवस्थित.
पीठ पण नसतं आम्हाला, कधी कधी पीठ पण नसतं आम्हाला.
हा,
काय करणार?
पीठ पण नसतं.
हो
तुम्हाला छान वाटलं ना मावशी?
खूप छान वाटलं मला.
<laughs>
बस.
चला, तुमचं लेक लवकर बरा होऊ देत. त्याला मात्र दवाखान्यामध्ये दाखवा मावशी.
आणि न्यायला काय नाही, दवाखान्यात नेऊ, पण त्याला गाडं भाडं पाहिजे.
हम्म. गाडी भाडं लागतच नाही. एकशे आठची ॲम्ब्युलन्स बोलवायची आणि मोफत घेऊन जाते दवाखान्यामध्ये. जवळ हॉस्पिटल असताना तिथे घेऊन जाते ती, त्याला पैसे नाही लागत दादा. तुम्ही रिक्वेस्ट करा त्यांना, आम्हाला घेऊन जा म्हणून दवाखान्यामध्ये, मला त्रास होते म्हणलं तरी ते घेऊन जातात लगेच. आज तुम्हाला उपचार नाही झाले तर कसं होणार सांगा बरं. ते फोन करा, नाही जर ती ॲम्ब्युलन्स आली तर मला सांगा बस, पण तुम्ही दवाखान्यामध्ये घेऊन जा मात्र.
असं बस.
बघ, या मोबाईलवरती फोन कर. शाळेत गेला की नक्की फोन कर. तुम्ही दोघंही भावंडांनी खूप शिकलं पाहिजे, लक्षात ठेव. अजिबात घरी थांबायचं नाही. हा, यांना दवाखान्यामध्ये पाठवायचे मावशी, ती जबाबदारी तुमची. हा, चालेल, चलू.
हो हो.